मंडळी, ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची ऑन कॅमेरा झालेली हत्या ताजी असतानाच आता जळगावच्या चाळीस गावातून आणखीन एक गोळीबार आणि हत्येची बातमी समोर आली आहे. भाजपचे माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांच्यावर तीन दिवसांपूर्वी काही अज्ञात लोकांनी त्यांच्या कार्यालयात घुसून गोळीबार केला होता. त्यानंतर त्यांना उपचारासाठी खासगी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं होतं. पण आज त्यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. राज्यातल्या त्या वाढत्या गोळीबाराच्या घटनेनं आता राजकीय क्षेत्रात खळबळ माजली आहे. बाळू मोरे यांच्यासोबत नेमकं काय घडलंय सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विशेष भारी. सुरुवातीला आपण घटनाक्रम नेमका कसा घडला ते जाणून घेऊ. भाजप नेते महेंद्र उर्फ बाळू मोरे हे चाळीसगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक होते. त्यांचा चाळीसगाव आणि इतर भागात मोठा जनसंपर्क होता. दरम्यान बाळू मोरे उर्फ महेंद्र मोरे हे सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी त्यांच्या कार्यालयात बसलेले असताना पांढऱ्या रंगाच्या कारमधून पाच अज्ञात हल्लेखोर आले आणि त्यांनी बाळू मोरे यांच्यावर गोळीबार केला. चाळीसगाव शहरातील हनुमानवाडी या ठिकाणी असलेल्या त्यांच्या कार्यालयात हा गोळीबार करण्यात आला होता. त्या हल्लेखोरांनी त्यांच्यावर आठ गोळ्या झाडल्या. हल्ल्यानंतर हल्लेखोर कारमधूनच पसार झाले. हल्लेखोरांनी मोरे यांच्यावर केलेल्या अंधाधुंद गोळीबारात त्यांच्या छातीला, पोटाला आणि पायाला गोळी लागली होती. त्यानंतर त्यांना उपचारासाठी तात्काळ नाशिक येथील अशोक हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांची प्रकृती गंभीर होती आणि आज तीन दिवसांनी त्यांची मृत्यूशी सुरू असलेली झुंज संपली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. त्यामुळे चाळीसगाव परिसरावर शोककळा पसरलेली आहे. दरम्यान या हल्ल्यावेळी मोरे यांना वाचवण्यासाठी गेलेल्या अजय बैसाने याच्यावरही हल्लेखोरांनी गोळीबार केला होता. त्या घटनेतील पाच हल्लेखोर घटनास्थळी असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले होते, पण त्या सर्वांनी तोंडावर रुमाल बांधलेले होते, त्यामुळे त्यांची ओळख पटू शकली नाही. त्या प्रकरणी अजय बैसाने यांच्या फिर्यादीवरून सात संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. बैसाने यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पहिल्या पाच संशयितांनी गोळीबार केला तर इतर दोघे हे त्या कटात सहभागी होते. हल्लेखोरांनी वापरलेले वाहन नागद कन्नड रस्त्यावरील सायगव्हाण येथून पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. त्या वाहनाची तपासणी केल्यानंतर पोलिसांना त्यात दोन जिवंत काडतुसं, कोयता आणि इतर साहित्य आढळून आले आहेत. वैयक्तिक वादातून हा गोळीबार झाल्याचा संशय पोलिसांना आहे, पण बाळू मोरे हे भाजपचे नगरसेवक होते, त्यामुळं त्या हत्येला काही राजकीय अँगल आहे का अशी ही शंका आता समर्थकांकडून उपस्थित करण्यात येते. त्या अनुषंगानं ही तपासाची दिशा आता सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. पण या घटनेनं चाळीसगावासह राज्याच्या राजकारणात खळबळ माजलेले, नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार त्या प्रकरणामुळं चाळीसगाव भागात सध्या घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान पोलीस आरोपींचा शोध घेत असून शहरात तणावपूर्ण शांतता आहे. mahesh gaikwad, अभिषेक घोसाळकर, बाळू मोरे यांसारख्या एकामागून एक घडणाऱ्या घटनांमुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून येते.
तसंच पोलिसांवर विश्वास ठेवायचा कसा असा सवाल उपस्थित करून नागरिकांकडून संताप व्यक्त करत आहेत. पण नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया आल्यानंतर पोलीस आता चांगलेच ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. पोलिसांनी चाळीस गावातील दहशत निर्माण करणाऱ्या गुंडांना गावभर फिरवत जनतेच्या मनातील दहशत कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासोबतच ज्या ठिकाणी अवैधरित्या सट्टा, जुगार, मटका आणि अवैध दारू विक्री केली जात होती ती ठिकाणं देखील चाळीसगाव नगरपालिकेच्या वतीनं जेसीबीनं उद्ध्वस्त करण्यात येत असल्यानं पोलिसांच्या या कामगिरीचं कौतुक होताना दिसत आहे. पण मंडळी, राज्यात एकामागून एक गुन्हे घडत असताना राज्याची तुलना युपी बिहारशी होत असताना सत्ताधारी मात्र तेवढेच सुस्त असल्याचं दिसून येत आहे. कदाचित यामुळेच अजित पवार म्हणतात की महेश गायकवाड यांच्याकडे पिस्तूल होतं, त्यांनी ते चालवलं असतं तर अनर्थ घडला असता. तर दुसरीकडे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की वैयक्तिक वादातून या घटना घडत आहेत, उद्या गाडीखाली श्वान आलं तरी विरोधी पक्ष माझा राजीनामा मागतील. प्रश्न हा वैयक्तिक वादाचा आणि राजकारणाचा नाही, तर राज्यातील घसरत्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या स्थितीचा आहे. विरोधक सुद्धा आरोप करण्यापलीकडे ठोस पावलं उचलताना दिसत नाहीत. सगळ्यांना आपापल्या राजकारणाची पडली आहे. बाकी कोणी गाडीखाली घावलं काय किंवा थेट पोलीस स्टेशनात कोणावर गोळीबार झाला काय, मरणार तर सर्वसामान्य जनताच आहे. राज्यकारण्यांच्या या बेजबाबदार वागण्याबद्दल तुमचं मत नेमकं काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.